Gavathi Katta, लेखक सचिन मोहन चोभे, भाग दुसरा. अखेर गावच्या अंबिकेनं दाद्या आणि दीपकचं गाऱ्हाणं ऐकलं होतं. पोलिसांच्या गाड्या जशा वेगानं आल्या तशाच निघून गेल्या. सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. मात्र धोका अजूनही टळला नव्हता. अंकलेश्वरपासून भरूचकडे ओमनी गाडी भरधाव वेगानं जात होती. दादा आता सैलावून बसला होता. दीपक मात्र अजूनही सुस्तावल्यासारखा गाडीच्या मागच्या सीटवर पडला होता. दीपक आणि दादा या दोघांनाही झोप आली नव्हती. मात्र खुनाच्या कामानंतर त्यांच्या डोक्याचा पार भुगा झाला होता, म्हणून दोघं गपगुमान बसले होते. इतक्यात नर्मदा नदीवरील जुना लोखंडी पूल लागला. गाडीचा वेग मंदावल्यानं दोघांनीही डोळे किलकिले करून बाहेर बघितलं. नर्मदेचं भलं थोरलं पात्र पाहून दोघांनाही गावाकडची घरची आठवण झाली. ए भाडाखाऊन्नो, आज रातच्याला करताना मग सोय? दादा आता पूर्ण जोशात होता. साल्या तुला तर कधी बी काही सुचतं. अरे आपल्याला दिव्या लॉजवरून बाहेर हलायला बी सांगितलेलं नाही. दीपकनं गंभीर सूर लावत म्हटलं. त्यावर दादा उसळून म्हणाला, जायला आडान चोटच राहिले तुम्ही सगळे. अरे त्या लॉजवर काही सोय होत नाही होय? आता गप बसतो का हानू तुझ्या टाळक्यात? दीपकचा सूर बघून मग दाद्या गप्प झाला. पोपटभाईचा गेम वाजवल्यानंतर ड्रायव्हर सकट त्या दोघांना पाटील शेटनं दिव्या लॉजवर थांबायला सांगितलं होतं. बरं मी काय म्हणतोय, उद्याचं काय नियोजन सांगितलंय? ड्रायव्हरच्या प्रश्नामुळं दीपक भानावर आला. ते नियोजनचं तसं काही ठरलेलं नाही. आपल्याला किमान तीन दिवस दिव्या लॉज सोडायचं नाही. आईला मग भरूचमध्ये दिव्या लॉजच्या तुरुंगात तीन दिवस राहायचं का काय? दाद्याच्या प्रश्नावर दीपकची पिन परत हलली. भाडाखाऊ तुला लईच आवडतोय काय तुरुंग? हा करतो तिथंच तुझी रवानगी, थांब तू. ड्रायव्हर ही मग न राहून म्हणाला, अहो पोलिसांची तर लई भीती वाटते याला, तुरुंगात रोजच चड्डीत मुतल. दाद्याही मग चिडला. त्या आईला सकाळपासून शांत राहिला ना, आता लागलात का माझी माप काढायला? त्यावर दीपक म्हणाला, अरे त्यात माप काय काढायची आहेत? हा एका तरी मापात बसतो का तू? दाद्या भेंचूत साल्या, हातभट्टीच्या मापात पण पाप करणारा तू, तुझं काय आम्ही माप काढणार रे? हा. ड्रायव्हर सुधीर आणि दीपक
Sample complete. Ready to continue?